नाही, पण राऊत साहेब, अ, दसरा मेळाव्यानंतर, कारण आता निवडणुकांना अवघे तीन महिने शिल्लक आहेत असं म्हटलं जातं, तर दसरा मेळाव्यानंतर अधिकृतरित्या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला असेल किंवा अन्य काही राजकीय विषय असतील, यावर बैठका सुरू होतील?
बैठका सुरू झालेल्या आहेत. पत्रकारांनी अधिक माहिती घेतली पाहिजे की नक्की पडद्यामागे काय चाललं आहे. ज्या अर्थी आम्ही निवडणूक लढवण्यासाठी एकत्र येण्याचा विचार करत आहोत किंवा केलेला आहे, त्या अर्थी नव्वद दिवसात निवडणुका येणार आहे आम्हाला माहिती आहे, दोन्ही पक्षाच्या प्रमुखांना माहिती आहे, प्रमुख नेत्यांना माहिती आहे आणि त्या संदर्भातली कार्यवाही सुरू झालेली असते ना.
राऊत साहेब, जसा शिवसेनेचा दसरा मेळावा आहे तसाच तुमचे राजकीय प्रतिस्पर्धी शिंदे शिवसेना यांचाही दसरा मेळावा आज नेस्को ग्राउंडवर.
ठाकरेंच्या सेनेचा दसरा मेळावा दादरच्या शिवाजी पार्कात होणार आहे आणि यावेळी उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात, आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोणती महत्त्वाची घोषणा करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दोन्ही ठाकरे बंधूंची खरं तर गेल्या काही महिन्यांमध्ये जवळीक वाढलेली आहे आणि त्यानंतरचाच हा पहिला पारंपरिक दसरा मेळावा आहे. दोन्ही भावांची जवळीक वाढल्यानंतर कशी समीकरणं होत आहे हे पाहावं लागेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.